बस नाही साहेब, सगळे मोदीच्या कार्यक्रमाला पोहरादेवीला कार्यक्रम चालू आहे, त्याच्या कार्यक्रमाला सर्व गाड्या त्यांनी पाठवलेल्या आहे. जनता एवढी पब्लिक दिसू राहिली, पूर्ण जनतेची असुविधा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी बसेस पाठवल्यानं अकोला बस स्थानकावर प्रवाशांचे प्रचंड हाल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवीच्या कार्यक्रमासाठी अकोलेच्या मध्यवर्ती बस आगारातून तब्बल 165 ST buses पाठवण्यात आल्यात. त्यामुळे अकोला बस स्थानकावर सकाळपासूनच प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. अनेक ग्रामीण भागात जाण्यासाठी ST bus हाच एकमेव पर्याय प्रवाशांसमोर आहे. मात्र ST बसच नसल्यानं आज प्रवासी त्रस्त झालेत. अकोला विभागातील 320 ST बसेसपैकी 165 ST buses आज पोहरादेवी येथील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी पाठवण्यात आल्यात. त्यामुळे प्रवाशांचे हाल सुरू असल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेनं अकोला मध्यवर्ती बस स्थानकावर जोरदार निदर्शन केलेत. मोदीजी बस द्या, प्रवाशांना बस द्या अशा प्रकारची नारेबाजी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं अकोला बस स्थानकावर करण्यात आली. यावेळी प्रवाशांनी देखील आपला संताप व्यक्त केला.
मला अमरावतीला जायचं आहे सध्या, पण बसच नाही तर मी कसा जाणार? एवढ्या गर्दीमध्ये लोटपाट होते. मी जर खाली पडलो तर माझ्या अंगावर लोक चिंगडाचिंगडी करू शकतात.
बस नाही साहेब, सगळे मोदीच्या कार्यक्रमाला पोहरादेवीला कार्यक्रम चालू आहे, त्याच्या कार्यक्रमाला सर्व गाड्या त्यांनी पाठवलेल्या आहे. जनता एवढी पब्लिक दिसू राहिली, पूर्ण जनतेची असुविधा आहे. यांच्याकडे खूप पैसा आहे, तर यांनी प्रायव्हेट बसेस का नाही केल्या? जनतेचे जे पब्लिक आहे आज खोळंबली का नाही पब्लिक एका जागा. सकाळी 8 वाजतापासून इथे उभा आहे. नाही, नाही, ते तर सांगूच राहिले नाही, जेव्हा येईल तेव्हा लागेल म्हणते. त्या आता यवतमाळ डेपोतून जेव्हा गाडी येईल तेव्हा लागेल. मग अकोला डेपोच्या गाड्या कुठे गेल्या एवढ्या बसेस? पूर्ण जर मोदीच्या कार्यक्रमाला जाईल तर जनतेचं कसं? आम्ही कशासाठी निवडून दिलं यांना? जे असुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केलं का यांना?
प्रकार असं घडलं की काही जे प्रवासी आहेत त्यांचा आम्हाला फोन आला की राजूभाऊ, इथे आम्हाला खूप असुविधा होऊ राहिली. मी इथे आल्यानंतर, बसस्टँडवर आल्यानंतर इथले जे अधिकारी आहेत त्यांना विचारलं की हे प्रॉब्लेम कशामुळे होऊ राहिला. मग त्यांनी सांगितलं की पोहरादेवीमध्ये इथे कार्यक्रम आहेत, तिथे आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत, त्यांचा काहीतरी कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी वरतून आम्हाला आदेश आलेला आहे की 300 पैकी 165 गाडी त्यांनी बुक केलेला आहे. आम्ही त्यांना हे विचारलं की तुम्ही गाडी जे बुक केलेला तो आमचा विषय नाही आहे. मग हे जे प्रवासी आहेत, हे जे ग्रामीणचे लोक आहेत, जे गरीब लोक आहेत, ज्यांचा या लाल परीवर विश्वास आहे, मग त्यांना तुम्ही का त्यांच्यासाठी तुम्ही सुविधा काय केली? तर त्यांचं म्हणणं आहे की ते आमच्याकडे काही सुविधा नाही आहे, आम्हाला वरतून आदेश आला होतं. मग यांचे जे CM आहेत कोण आहेत त्यांच्यातून मी बोललो, मी त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला वरतून आदेश आला, आम्हाला कलेक्टरचा आदेश आला की आम्हाला इतकी गाडी पाहिजे. मी त्यांना सांगितलं की तुम्ही लिहून द्यायला पाहिजे होतं. सण सण त्योहार चालू आहे सध्या, इथे लहान लहान मुलं आलेले आहेत, तर काही जे आपले बिमार लोक आहेत ते आलेले आहेत, त्यांना कोणाला गावाला जायचं आहे, कोणाला दर्शन करायला जायचं आहे, असे अनेक लोक या आपल्या बसस्टँडवर आहेत. सकाळी 8 वाजतापासून ते लोक बसलेले आहेत, तिथे काय त्यांना काही व्यवस्था नाही आहे. माझी एकच या मोदीजीला विनंती आहे, आपले या राज्याचे मुख्यमंत्री त्यांना विनंती आहे की तुम्ही म्हणता की हे बसेस फ्री आहे, 65 वर्षाच्या वरती फ्री आहे. या परिस्थितीत तुम्ही पहा, तुम्ही पैसेवाले लोक आहे, तुमच्याकडे खूप पैसा आहे, तुम्ही प्रायव्हेट गाडी केली असते चांगलं झालं असतं. हे गरीब लोक आहेत, यांना तुम्ही असं असुविधा कशासाठी करता? फक्त तुमच्या स्वतःसाठी असं असुविधा काय देता यांना? फक्त तुम्ही यांना त्रास काय देऊ राहिला? आमची हेच विनंती आहे, तुम्ही सुविधा द्या, असुविधा करू नका. आणि हे जे प्रकार चालू आहे, या लोकांना जे त्रास होऊ राहिला, या लोकांना डोक्यामध्ये आहे की हे आम्हाला त्रास देऊ राहिले आणि हे 100% लोकांनी ठरवून ठेवलेलं आहे की येणारं जे इलेक्शन आहे विधानसभेचा, त्यामध्ये हे जे लोक आहेत, हे जे जनता आहे, हे जे ग्रामीण जनता आहे, 100% या महायुतीला धडा शिकवणार आहे.
पोहरादेवी येथे 165 गाड्या कार्यक्रमाकरता गेलेल्या आहेत. अकोला विभागातून ह्या 165 गाड्या गेलेल्या आहेत. ह्या गाड्यांची बुकिंग विभागीय कार्यालयाकडून झालेली आहे.
बरं सर, टोटल विभागामधलं किती गाड्या आणि त्यातल्या किती पाठवण्यात आल्या आहेत?
टोटल 325 गाड्या आहेत, तर 165 पाठवलेल्या आहेत.
बरं, मग त्यासाठी आता प्रवाशांना जे हालत आहे ते आपण उपाययोजना केली आहे का काही?
ज्या मार्गावर गर्दी आहे त्या मार्गावर गाड्या सोडण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. वाहतूक सुरळीत करण्यात येईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.